अभिनंदन. या ठिकाणी Maratha समाजाच्या या आय- ऐतिहासिक क्षणाचे आपण सर्वजण साक्षीदार झालो आहोत. या लढ्यामध्ये Maratha समाजाच्या प्रत्येक युवकानं योगदान दिलेलं आहे. खरं म्हणजे मी काही राजकीय पक्षाच्या चाटुगिरी करणाऱ्या आरामखोर दलालांना या ठिकाणी आवाहन करू करू इच्छितो की तुम्ही ज्या काही लोक सरकारला श्रेय देण्याचा प्रयत्न करताय, अरे हरामखोरांनो, हे आरक्षण तुम्ही दिलं नाही तर या गरजवंत मराठ्यांनी या सरकारच्या छाताडावर बसून हे आरक्षण घेतलेलं आहे. त्याच्यामुळं याच्या श्रेय घेण्याच्या भानगडीत पडू नका. याचं पूर्णतः श्रेय मनोज पाटील जरांगे आणि या आंदोलनामध्ये सहभागी झालेल्या सर्व Maratha सेवकांचं आणि या बलिदान आरक्षणासाठी अनेक तरुणांनी स्वतःच्या प्राणाची आयु आहुती दिली, बलिदान दिलं. त्यांच्या बलिदानाचा परिणाम म्हणून या सरकारला हे आरक्षण देणं भाग पडलं आणि त्यांनी हे काही सरळ सरळ आपल्याला आरक्षण दिलेलं नाहीये. कारण पहिले चाळीस दिवसाचा वेळ आपण दिला, नंतर दोन महिन्याचा दिला. यांना जर आपल्याला आरक्षण द्यायचं होतं तर त्यांनी जी तीस दिवसाची मुदत मागितली होती त्या मुदतीत द्यायला पाहिजे होतं. आता आपण जेव्हा मुंबईच्या वेशीवर आलो तर या सरकारची हातभर फाटली आणि तुम्ही फक्त आझाद मैदानावर येऊ नये एवढी भीती वाटल्यामुळं या सरकारनं घाबरून आणि हे पूर्णतः श्रेय जे आहे तर ते मनोज पाटिल जरांगे आणि सकल Maratha समाजाचं श्रेय इतर पक्षांनी याच्यामध्ये श्रेय घेण्याच्या भानगडीत पडू नये एवढंच आवाहन करतो. जय जिजाऊ जय
एक Maratha, एक Maratha, मनोज दादा जरांगे पाटील तुम्ही आगे बढो. आरक्षण आमच्या हक्काचं.